श्री स्वामी समर्थ. कुणी कितीही बलजबरी केली तरी अमावस्येला हे 2 पदार्थ खाऊ नका. आपल्या जीवनामध्ये अंधकार का आहे? आपल्या जीवनामध्ये दुःख का आहे? कधीकधी माणूस भरपूर पैसा कमवून सुद्धा आपल्या जीवनामध्ये पैसा टिकत नाही. कधीतरी विचार केला आहे का की अमावस्याला संपूर्ण आकाशामध्ये अंधकार असतो आणि ही रात्र तांत्रिक क्रिया करण्यासाठी अत्यंत प्रभावी रात्र मानली जाते. अशा अमावस्येच्या रात्री आणि बहुतांश वेळा दिवसासुद्धा जे तांत्रिक लोक असतात, ज्या लोकांना ही काळी विद्या ज्ञात असते, हे लोक तुम्हाला काही पदार्थ मुद्दामून खायला घालतील. चुकूनही अमावस्या तिथीला किंवा अमावस्येच्या रात्री हे पदार्थ चुकूनही खाऊ नका. तुम्ही पाहिलं असेल की कोणतेही कारण असताना तुमच्या घरात सतत वादविवाद होतात. तुमची तब्येत जर सातत्याने बिघडत असेल, तुम्ही सतत आजारी पडत असाल, श्वास घेण्यास तर त्रास होत असेल, एक मानसिक अवरोध निर्माण होतो, मेंटल असल्यासारखं वाटतं, गळ्यामध्ये काहीतरी अडकल्यासारखं वाटतं. हे सर्व जे लक्षणं आहेत की कुणीतरी तुमच्यावर काहीतरी केलेलं आहे. तुमचा आघात न होता, ॲक्सिडेंट न होता किंवा काहीही तुमचा पायाला न लागता जर तुमच्या मांडीवरती निळ्या रंगाचे निशाण दिसले, तुमच्या छातीमध्ये जडपणा येऊ लागला, हृदय जड वाटू लागलं, तुम्हाला जर रात्रीची झोप लागत नसेल आणि सतत तुमच्या आजूबाजूला कोणीतरी आहे अशा प्रकारचा भ्रम जर तुम्हाला वाटत असेल तर ही सर्व लक्षणं आहेत की कोणीतरी टोणेटोटके केलेले आहेत आणि हे टोणेटोटके करण्यासाठी, या बाधा उत्पन्न करण्यासाठी अमावस्या तिची ही फार साधी सोपी तिथी आहे, प्रभावशाली तिथी आहे. त्या तिथीला केलेले हे टोणेटोटके कधी सहज दुसऱ्या व्यक्तीवरती लागू होतात, घरामध्ये भांडणं लागतात, अशा प्रकारच्या बाधा उत्पन्न होतात, त्या दूर करणं हे फार कठीण जात. तुम्ही जर सतत निराश राहता, सतत एक प्रकारची निराशा तुमच्या मनात असते, एक बेचैन असते, तुम्ही स्वतःलाच दोष देता, घरात अशांतता असते, उत्साह अजिबात वाटत नाही आणि मग जेव्हा या बाधा खूप मोठ्या प्रमाणात वाढतात, घरातल्या एखाद्या व्यक्तीचा अनैसर्गिक मृत्यू होतो, मृत्यूचं कारण समजत नाही. तुम्हाला ज्या व्यवसायात तुमच्या धंद्यातून पैसा तुम्ही प्राप्त करता, ज्या कामातून तुम्हाला पैसा येतो, त्या व्यवसायामध्ये अचानक मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ लागतं. हे सर्व या काळ्या जादूचे विनाशकारी भयानक घातक अशा प्रकारचे परिणाम आहेत. एखाद्याचे जीवन ही काळी विद्या बर्बाद करते आणि म्हणून अशा विद्येपासून आपण स्वतः दूर राहा. अशा प्रकारचे कोणतेही उपाय आम्ही या चॅनलद्वारे कधीही देत नाहीत. केवळ आपलं भलं व्हावं यासाठी हे उपाय असतात. आज आपण या अमावस्या रात्रीचं नेमकी आपण कोणती काळजी आवर्जून घ्यायची ही याबाबत माहिती घेतोय. अनेक लोक याला अंधविश्वास म्हणतात, अंधश्रद्धा मानतात, मात्र ज्यांना अनुभव आलेला आहे, काही लोकांचे ज्ञान फार सीमित असतं, मर्यादित असतं. मोठकरणी विद्यास्तंभ मार्ग असे अनेक तांत्रिक विद्येचे प्रकार आहेत आणि यामध्ये पारंगत असणारे सुद्धा अनेक लोक आपल्याला दिसून येतात. खरं तर काळी जादू ही शत्रूंसाठी आपण निर्माण केली होती, मात्र सध्या तिचा वापर लोक स्वतःच्या स्वार्थासाठी साधण्यासाठी करताना दिसून येतात. अमावस्येच्या रात्री तुमच्या घराच्या आसपास, तुमच्या अंगणामध्ये, तुमच्या छतावर, बाल्कनीमध्ये जर एखादी अनोळखी वस्तू तुम्हाला दिसून आली, अमावस्येच्या रात्री म्हणा, दिवसा म्हणा किंवा दुसऱ्या दिवशी म्हणा, तिसऱ्या दिवशी तर अशा वस्तूला चुकूनही हात लावू नका, त्याच्यावरती पाय ठेवू नका किंवा त्याला लाथाडू नका, तिला लात मारू नका. अशा वस्तू एखाद्या काठीने वगैरे कचऱ्यामध्ये किंवा कचरापेटीत सुद्धा स्पर्श न करता परस्पर त्या दूर कशा टाकता येतील याची काळजी घ्या. या वस्तू भरलेल्या असतात, नकारात्मक ऊर्जेने भरलेल्या असतात आणि बाहेरच्या नकारात्मक शक्ती यामध्ये असतात. या बाहेरील एखादी दुष्ट शक्ती त्या वस्तूच्या मार्फत तुमच्या जीवनामध्ये आंतरिक प्रभाव निर्माण करते. तर हे अत्यंत महत्त्वाची काळजी आपण या ठिकाणी घ्यायची आहे. जेव्हा जेव्हा तुमचा एखाद्या व्यक्तीबरोबर वादविवाद होईल, काही भांडणं होतील, तेव्हा त्या व्यक्तीचा इतिहास थोडासा जाणून घ्या आणि ती व्यक्ती जर अशा प्रकारे काही तांत्रिक क्रिया करणारी असेल तर तिच्यापासून आपण सावध राहा. विशेष करून मिठाईच्या माध्यमातून, जी मिठाई असते त्या मिठाईच्या माध्यमातून हे लोक तांत्रिक क्रिया करताना दिसून येतात. गोड बोलून तुम्हाला मिठाई खाऊ घालतील. शक्यतो जी सफेद रंगाची मिठाई असते, पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा कोणताही सफेद रंगाचा पदार्थ हा चुकूनही आपण या अमावस्येच्या तिथीमध्ये स्वतःही खाऊ नका किंवा आपल्या घरातल्यांना सुद्धा खाऊ घालू नका. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घ्या, या समोरच्या व्यक्तीने कोणताही पदार्थ तुम्हाला दिला या अमावस्येच्या तिथीमध्ये जर त्याचं सेवन हे चुकूनही आपण करू नका. आपल्याकडून तर अशा प्रकारची चूक झालेलीच असेल तर एक मंत्र आपण सांगत आहोत, या मंत्राचा जर आपण घरामध्ये धूपबत्ती प्रज्वलित अगरबत्ती लावा किंवा धूप लावा, संपूर्ण घरामध्ये धूप द्या आणि त्या मंत्राचा 11 वेळा आपण अवश्य जप करा. कोणत्याही प्रकारची नजर असेल, वाईट नजर असेल, टोणेटोटके असतील, कोणी काही केलेलं असेल तर या मंत्राच्या प्रभावाने ते संपूर्ण नष्ट होऊन जाईल.
मात्र हा केवळ मंत्र समोरच्या व्यक्तीने किंवा प्रभावीरित्या ही विद्या वापरलेली आहे त्यावरती या मंत्राचा उपाय सिद्ध ठरतो. करून पहा, जर फरक पडला तर चांगला आहे किंवा अजूनही लोक उपाय आम्ही यापुढे सांगणार आहोत. देवदानव सिद्धोग्न पूजिता परमेश्वरी प्राणरूप परमा परतंत्र विनाशिनी. पूर्ण श्रद्धेने या मंत्राचा 11 वेळा आपण सायंकाळी सूर्यास्तानंतर जप करायचा आहे. जर तुम्हाला शंका वाटते की कुणी काही केलेले, त्याचप्रमाणे कालिके मातेची पूजा करून तुम्ही तिला 7 गुलाबाची फुले चढवू शकता आणि देवीची प्रार्थना करू शकता आणि त्याचबरोबर ओम क्रीम या मंत्राचा जप करू शकता. ओम क्रीम या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर त्या 7 गुलाबाच्या फुलांमधील एक फूल घेऊन आणि त्या त्याच्या 7 पाकळ्या असतात त्या ज्या व्यक्तीला बाधा असेल त्या व्यक्तीला खाऊ घाला. हा उपाय थोडासा कठीण आहे, कारण काळी मातेचे मंदिर तिथे असायला हवं. आपण घरामध्ये पूजा करून थोडंसं अवघड आहे, थोडेसे नियम या ठिकाणी खूप कडक पाळावे लागतात. अजून एक गोष्ट आपण या ठिकाणी करू शकता की तुमच्या अंगणामध्ये आपण जे सफेद रुईचं झाड असतं, हे सफेद रुईचं झाड आपण त्या ठिकाणी लावा आणि या झाडाचे जे मूळ असतं त्या झाडाला इजा न पोचवता या झाडाचा थोडासा तुकडा घ्या, त्या पीडित व्यक्तीच्या गळ्यामध्ये बांधा. हा सुद्धा उपाय अशा प्रकारच्या वारंवार होणाऱ्या बाधांपासून आपलं रक्षण करतो. गोमातेचे गोमूत्र असतं, या गोमूत्राचा वापर आपण करू शकता. हे गोमूत्र संपूर्ण घरामध्ये आपण शिंपडावं तर त्यामुळे सुद्धा या बाधांपासून आपल्या घराचं संरक्षण होतं. आपले जे मेन गेट आहे त्या मेन गेटपासून सुरुवात करा. मुख्य दरवाजा अगदी संपूर्ण घराचे गोमूत्र आपण अवश्य शिंपडा. शनिवारच्या दिवशी शनी मंदिरामध्ये छायादान अनेकजण करतात, त्यामुळे सुद्धा बाधा उतरते. यामध्ये एक वाटी असते आणि त्या वाटीमध्ये आपण मोहरीचं तेल घ्यायचं, त्याला सरसो का तेल असं सुद्धा म्हणतात. मोहरीचं तेल हे स्वतःचा चेहरा त्यामध्ये पाहायचा आणि त्यानंतर हे तेल त्या वाटीसहित मंदिरामध्ये ठेवून द्यायचं. 1 रुपयाचा शिक्कासुद्धा तुम्ही त्या तेलामध्ये टाकू शकता आणि त्यानंतर चेहरा पाहून ते तेल आपण त्या ठिकाणी मंदिरामध्ये ठेवायचं आहे. तुम्हाला वारंवार अशा बाधा होत असतील तर अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेला, त्रयोदशीच्या दिवशी किंवा मंगळवारचा दिवस आहे, चतुर्दशी आहे, तर हे काही विशेष दिवस असतात. या दिवशी घरामध्ये स्वच्छता आणि पवित्र ठेवा, जेणेकरून तो एक प्रभाव असतो या काळ्या विद्येचा तो काही प्रमाणात कमी होईल. सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये, आपल्या अंगणामध्ये कापूर जाळत करा. कापुराचे फार मोठे महात्मा आहे. सोबतच कापुराची सकाळ संध्याकाळ आपल्या संपूर्ण घरामध्ये धुरी आपण द्यायची आहे आणि जय हनुमान चालिसाचा पाठ दररोज करा.
श्री स्वामी समर्थ.